सारे प्रश्न येऊन गेले माझ्यावरती बाई, सारे प्रश्न येऊन गेले ग माझ्यावरती बाई, अन मुलाला माझ्या दप्तर नव्हतं ग गरिबीच्या पायी.
आईने जीवन जगताना चटके भोगले, समाजात ज वावरताना काही जी गरिबी भोगली आईने, तर हे गरिबीचं रूपांतर तिच्या स्वरचित गीताच्या माध्यमातून पडलं. जसं की आईने सांगितलं की मुलाला माझ्या दप्तर नव्हतं या गरिबीच्या पायी.
आज खूप आनंदाची गोष्ट आहे की आज आपल्यासोबत कांताबाई शिंदे आलेले आहेत. आईसोबत खूप चर्चा करणार आहोत आणि त्यांच्या सुमधुर वाणीमधनं आपण छान छान गीत ऐकणार आहोत. सर्वप्रथम आईचं आपण स्वागत करूया. विशेष म्हणजे कांताई त्यांच्या स्वरचित गाण्यामुळे महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचले आहेत. तर आ- आईला आपण हा प्रश्न विचारू का, आई तुमचा हा प्रवास कसा चालू झाला?
म्हणजे याची मला खूप काही लहानपणापासूनच आवड होती. मी लहानपणाची अशी गुणगुण करत राहायची. पण पुढं चालताना माझ्या सासरी आले. सासरी आल्याच्या नंतर मग मी कोणासमोर गाणं म्हणत नव्हते. म्हणजे कोण काय नाव ठेवून, कोणी काही असं म्हणून म्हणून ग्रामीण भागात कोणाला आवडत नाही आहे. पण मी शेतात काम करताना एकटी गाणं म्हणायची आणि मला म्हणजे असं वाटायचं की तीर्थव्रत आपण इथंच मानून इथंच भगवंताचं नाव काही घेतल्यामुळं आपलं हेच काही तीर्थव्रत आहे असं म्हणून मी आपली सदा गाण्यात रममाण राहायची आणि काम पण करायची. मग मी पहिल्या गाण्याची मग मी रचना केली. तर मी गाणं म्हणत होते, शाळेत जाय रे बाळा अडाण्याला किंमत नाही, ह्या गाण्याची मी रचना केली. आणि तसंच मग आपला मुलगा शेतात आला. शेतात आला ना ते ऐकले एक दोन शब्द, तर तो पुढं गेला आणि परत उजूक मागं आला आणि म्हणला का आई तुम्ही आत्ता मगाशी काहीतरी काय गाणं म्हणत होत्या तेवढं म्हणून दाखवा बरं.
हम्म.
तर मी म्हणले काहीतरी आपलं आता मनोरंजन करावं लागतं बाबा काम करताना, आणि खूप काही ऊन पडलं. तर मग मी ते गाणं म्हणून दाखवलं मुलाला. तर ते मुलाला गाणं म्हणून दाखवलं तर त्यांनी ते फोनमध्ये काढून घेतलं.
हम्म.
मला म्हणलं आई तुमचा एक फोटो घेतो मी. आता मला काही असं कल्पना नव्हती का पुढं असं समजा काय होणार आहे म्हणून सनी.
हम्म.
तर मग मी म्हणले घे बाबा, आणि आपल्या मुलाला आवडच आहे म्हणलं आपलं गाणं समजा ऐकायचे ते पण. आणि मग मी असे गाणं म्हणले तर त्यानं ते काढून घेतलं आणि ते यूट्यूबवर टाकलं. तर ते सकाळपर्यंत खूप काही गाणं व्हायरल झालं. आणि मग माझ्या मुलाला जिकडून तिकडून चौकडून फोन येऊ यायला लागले सकाळी.
होणे लागले. अ, तर आई तुमचं जे सर्वात अ, प्रथम पहिलं जे गाणं तुम्ही शेतामध्ये गायल्या होत्या, तर ते गाणं तुम्ही म्हणू शकता का, त्याच्या दोन ओळी?
पहा ज्योतिबाची पुण्याई शिक्षण अनिल बाई, पहा ज्योतिबाची पुण्याई शिक्षण अनिल बाई, शाळेत जाय रे बाळा अडाण्याला किंमत नाही, शाळेत जाय रे बाळा अडाण्याला किंमत नाही, घे हातात पुस्तक पेन शाळेत मिळत ज्ञान, घे हातात पुस्तक पेन, शाळेत मिळत ज्ञान. पहा शिक्षकाची पुण्या अडाण्याला किंमत नाही. पहा शिक्षकाची पुण्या अडाण्याला किंमत नाही. शाळेत जाय रे बाळा, अडाण्याला किंमत नाही.
खूप छान आई.
जीवन म्हणजे माझं अडाणी होतं, तर म्हणजे मी हे स्वतःच्या जीवनावरती गाणं रचलं होतं आणि मी असं याला म्हणत होते, हे, हे गाणं मी म्हणजे माझ्या माझ्या आवडीनं मी म्हणायची की आपलं जीवन अडाणी आहे म्हणून आपल्याला उन्हाचे चटके भोगावं लागते.
हो.
तर याच्यावरती मी गाण्याची गीत रचना केली होती.
अ, मला आईचे सगळेच गीत आवडतात, विशेष म्हणजे त्यापैकी जे मला भावूक आहे, अ, नऊ महिने वज वागून काय रे गुन्हा केला. तर आई, तुम्हाला हे गीत कसं सुचलं?
म्हणजे मी एकदा बसमध्ये प्रवास करीत होते आणि प्रवास करताना एक आई खूप सीटावर रडत होती. तर ती आईचं रडणं काही मला पावाना, तर मी आईला दमच पाडाना तिथपर्यंत गेले आणि आईला विचारलं का आई तुम्ही का रडता, नेमकं काय झालं? तर आईनं मला सांगितलं की माझा म्हातारा आहे बाई, त्याला जेवणाचा दम निघत नाही आणि ते दोन तीन दिवस झाले वृद्ध आश्रमात गेले आणि आता मला पण जायचं आहे, तर याच्या मला खूप काही यातना आहे, त्या मी सगळं काही घरी कमवून ठेवलेलं आहे, पण अशी पाळी आली का वृद्ध आश्रमात जायची आमच्यावर. असं म्हणताना मला खूप काही आईसोबत रडायला आलं आणि मी घरी आले. घरी आल्याच्या नंतर मग त्या गीताची रचना केली आणि मी ते गीत आईचं पाहून सनी दिवसभर रडत होते आणि रडतानीच मी ते गीताची रचना केली अशी. नऊ महिने वझ वागून काय रे गुन्हा केला, नऊ महिने वझ वागून काय रे गुन्हा केला, वृद्धाश्रमात सोडून देताना शेवटी आई बापाला, वृद्धाश्रमात सोडून देता शेवटी आई बापाला, तळ हाताचा करून पाळणा वाढवला तुला, तळ हाताचा करून पाळणा वाढवला तुला, आणि म्हातारपणी काम येईना अशा आई बापाला, म्हातारपणी काम येईना अशा आई बापाला, नऊ महिने वझ वागून काय रे गुन्हा केला, आणि वृद्ध आश्रमात सोडून देता शेवटी आई बापाला.
आई वडील मुलांना जन्म देतात आणि तेच मुलं त्या आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवतात, तर याच्याबद्दल काय सांगसाल तुम्ही?
म्हणजे मला खूप काही वाईट वाटलं आणि मी ह्या गीताची रचना केली. तर मला जसं असं म्हणायचं की आपण जसं चटणी भाजीना आपले आईवडील जर घरातच सांभाळले तर खूप काही देवळातल्या देवापेक्षा त्यांचा आशीर्वाद आपल्याला कामं येतो आणि आईवडिलासारखा आशीर्वाद म्हणजे कोणते कोणताच नाही, कशातच नाही. आणि मोठा देव खरं म्हणजे आधी घरातलाच मानायचा, असं आपलं एक म्हणणं.
अ, आई, तुमचं शिक्षण झालेलं आहे का?
मी शाळेत गेलेच नाही.
तर अ, तुम्ही तुमच्या मुलांना शिकवलं, त्यांना घडवलं, तर ती या परिस्थितीबद्दल तुम्ही काय सांगसाल?
म्हणजे मी अडाणी होते आणि मला खूप काही उन्हाचे चटके भोगत होते, पण मला असं वाटायचं का आपले मुलं शिकले पाहिजे, ते सुद्धा अडाणी नाही राहिले पाहिजे आणि आपल्याला जो त्रास होतो तो मुलाला झाला नाही पाहिजे. तर असं हे आपल्या मनातच होत येत होतं वारंवार. किती जरा दैन झाली, आपल्याला किती कष्ट करायचं काम पडलं तर पडू पडलं, पण आपले मुलं शिकायला पाहिजे आपण. तर हे मग आपलं मनात वारंवार राहत होतं. तर मी मुलाला सांगायचे, खोटं खोटं बोलायचे तिथं की मी सहावी सातवी शिकलेली आणि दोघं जण अभ्यासाला बसायची मी संध्याकाळच्या वेळेस, आणि दोघं जण अभ्यास करून सनी माझ्याकडं मला दाखायला आणा. तर मग मुलांना दोघींना पण अभ्यास करायचा, म्हणजे मग आपलं हेच होतं. आणि दाखवायला मग आपल्याकडं आले तर मला खूप काही असं माया माया मनात हसू पण यायचं का मी एकाला कमी एकाला जास्त, एकाचं चांगलं. मला काहीच अक्षराची ओळख नव्हती आणि अक्षर कळत बी नव्हतं, पण मी त्याच्यातच खाडाखोड करायची आणि जा अजून अभ्यास करा.
हम्म.
म्हणजे दर दिवस मी अशा अभ्यासाच्या वळणाला मुलं लावले आणि असं करता करताना मुलाला खूप काही चांगलं वळण लागलं, त्याचं खूप काही चांगलं शिक्षण झालं.
हम्म.
पण परिस्थिती मग आपली अशी होती, मुलं शाळेत जायला लागले, त्याला चांगलं वळण लागलं शाळेत जायचं, पण ते ना काय म्हणायचं, आई दुसऱ्याचे मुलं आहे ना तर इंग्लिश स्कूलला आहे, त्याला भारी भारी बॅगी आहे, चांगले दप्तर आहे, आम्ही तर शाळेत दर दिवस जातो, पण मग तू आम्हाला दप्तरसुद्धा घेऊ शकत नाही. तर मी म्हणायची त्याला, बाळा आपली परिस्थिती जरा गरिबीची आहे, कोणत्या तरी पुस्तकच माते कोणत्या तरी दप्तरामध्ये. तर मी सुईद्वाऱ्याने त्याला दप्तरं शिवून दिले हाताने, खताच्या बॅगी आणल्या त्या धुवून धुवून काढल्या आणि त्या सुईद्वाऱ्याने त्याचे दप्तरं केले मुलाला, आणि त्याच्यात पाटीपुस्तक टाकून मी मुलं शाळेत पाठवायची. पण माझ्या मुलांना पण खूप काही मेहनत केली. मी तर शिकवलं म्हणजे आता कोणते तरी आई वडील शाळेत घालतेच मुलाला, पण मुलांना खूप काही मेहनत केली आणि मग आपल्या त्या शब्दाला वेस आलं, मग आपल्या कामाला वेश मिळालं आणि मग आपले मुलं त्यांच्या त्याच्या पायावरती उभे राहिले आणि मला मग खूप उत्सव वाढला त्याच्यावरती.
च्या या परिस्थितीवरती पण आईनी गाण्याची रचना केलेली आहे, तर आपल्यासाठी आई ते गाणं म्हणणार आहे.
आणखीन सारे प्रश्न येऊन गेले माझ्यावरती बाई, सारे प्रश्न येऊन गेले ग माझ्यावरती बाई, अन मुलाला माझ्या दप्तर नव्हतं ग गरिबीच्या पायी, मुलाला माझ्या दप्तर नव्हतं ग गरिबीच्या पायी, म्हणून म्हणते उशीर नको रे शाळा शिक्षणाला, म्हणून म्हणते उशीर नको रे शाळा शिक्षणाला, काय सांगू बाई अडाणी समजाला, काय सांगू बाई अडाणी समजाला, काय सांगू बाई अडाणी समजाला.
खूप छान. तुम्ही या अ, गाण्याच्या माध्यमातून तुम्ही तुमचा जो जो प्रवास आहे आणि जे तुम्ही तुमच्या मुलांना घडवलं या गीताच्या माध्यमातून तुम्ही खूप अ, चांगल्या प्रकारे सांगितलेलं आहे. अ, आपल्यासोबत आईचे चिरंजीव दीपक सर पण आहे. आईला घडवण्यामागं आणि आईला प्रसिद्ध करण्यामागं दीपक सरांचाही खूप मोठा वाटा आहे. त्यांना विचारू की सर, अ, आईचा हा प्रवास कसा होता?
अ, म्हणजे एकंदरीत आईने आतापर्यंत जसं की सांगितलं की म्हणजे जे पण आईच्या वाट्याला जे पण दुःख आले, जे पण संकट आले, त्याच्या ते सगळं मला वाटतं की आईच्या स्वरचित गीताच्या माध्यमातून ते बाहेर पडले. जे पण आईने जीवन जगताना चटके भोगले, समाजात ज वावरताना काही जी गरिबी भोगली आईने, तर हे गरिबीचं रूपांतर तिच्या स्वरचित गीताच्या माध्यमातून पडलं. जसं की आईने सांगितलं की मुलाला माझ्या दप्तर नव्हतं या गरिबीच्या पायी, तर या गरिबीच्या पायी खरंच त्यावेळेस आम्हाला सगळं या गोष्टी जाणवत्या. आज पण त्या डोळ्यासमोर येते. आई जेव्हा गीत गीत गाते तेव्हा आईच्या डोळ्यात पाणी येतं, आमच्यासुद्धा डोळ्यात पाणी येतं, कारण ते आम्ही स्वतः जगलेलो आहे जीवन.
खरंच आईचा हा प्रवास खूप संघर्षाचा होता. म्हणजे आईचं शिक्षण झालेलं नसताना आईने अ, त्यांच्या मुलांना घडवलं. अ, सरांचेही कोचिंग क्लासेस आहे, अबॅकस क्लासेस आहे, मेडिकल हॉस्पिटल आहे. आईचं शिक्षण झालेलं नसताना आईने इतक्या मोठ्या पदावरती त्यांची मुलं पोहोचवलेले आहे आणि खूप चांगलं त्यांना शिकवलेलं आहे. विशेष म्हणजे आईचं शिक्षण झालेलं नाही आहे. आईला एखादा कोणताही विषय दिला तर आई काही क्षणामध्ये गीताची रचना करतात. तर आईला कार्यक्रमासाठी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात जावं लागतं, तर आईला आईचे प्रेक्षक भेटतात. तर आई, तुम्हाला त्या प्रेक्षकांना भेटून कसं वाटतं?
म्हणजे मला आता वेगळ्या वेगळ्या ठिकाणी बोलवते आणि मी जिथं जिथं गेले तर तिथं तिथं म्हणजे अशी जागासुद्धा मला असं मी दिसतसुद्धा नाही त्याच्यामध्ये. कोणी आई म्हणतं, कोणी ताई म्हणतं आणि खूप काही मला जवळ येते, कोणी फोटो काढायसाठी, म्हणजे असं खूप मला जवळचं धरते सगळं. आणि मग आपलं त्याच्यामध्ये खूप काही पोट भरून जातं की मला वाटतं का खरंच हे भगवंतानं आपल्याला खूप काही मोठं गणगोत दिलं. आणि याच्यामुळं म्हणजे हे यूट्यूबचे गीत रचना म्हणजे आणखीन थोडा उत्सव वाढतो आणि की आपल्याला किती कुठं पण जर गेलं आपण त्यांच्यात दिसतसुद्धा नाही आहे आणि आपल्याला हे भगवंतानं खरंच काय गणगोत दिलं म्हणजे असं म्हणून मला पुढच्या गीताची आणखीन थोडी उत्सव वाढतो आणि मी ती गीतरचना करत चालते. तर
आणि अ, तुमचे जे प्रेक्षक भेटतात तुम्हाला, तर त्याच्यावरती तुम्ही गीतरचना केलेली आहे, तर
गीतरचना पण केलेली आहे. खूप काही मोठं गणगोत भेटल्यासारखं वाटतं आणि मी त्यांच्यावर एक गीताची रचना केलेली तर मी तुम्हाला एक वळू म्हणून दाखते. किती मायाचं गणगोत मोठ ग तुम्हा बघून बरे माझं पोट, किती मायाचं गणगोत मोठ ग तुम्हा बघून बरे माझं पोट, तुम्हा बघून बरे माझं पोट. किती मायाचं गणगोत बाई ग, किती मायाचं गणगोत बाई.
जवळ बसून म्हणे मला आई ग, जवळ बसून म्हणे मला आई, तुम्हा बघून भरे माझं पोट ग, किती मायाचं घनगोत मोठ. हे दिल बाई भगवंताना ग, किती मायाचं घनगोत मोठ, किती मायाचं घनगोत मोठ.
तर आई, आपण आपल्या मुलाखतीच्या शेवटाकडे येत आहोत. तर तुम्ही तुमच्या स्वरचित गीताच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरत असतात, तुम्हाला आमंत्रित केलं जातं, तर या यामध्ये लोकांचा प्रतिसाद कसा असतो आणि तुम्हाला ते काय प्रेरणा देतात?
आणि म्हणजे मला खूप काही प्रतिसाद आहे सगळ्या सगळीकडून सनी. पण मी सुरुवात जी केली होती तर मला म्हणजे समाजात काही पाची बोटं सारखी राहत नाही, तर मला थोडा दबाव वाटायचा का समाज काय म्हणन, आपले लोक कुठं गाणे म्हणत असते का, आणि असं मला कोणी नाव ठेवन का, असं मग आपल्या लक्षात येत होतं. पण माझे दोन्ही पण मुलं ठाम माझ्या पाठीशी उभे होते आणि चौकून समाजातून प्रतिसाद भेटला की आई तुमचे गाणे ऐकून खूप रडायला आलं, आई तुमचे म्हणजे मा- माझ्या मुलाला खूप काही फोन येते चौकून सनी का बहीण भावामध्ये खूप काही अं, प्रेम वाढलं आणि आई बाळात पण वाढलं. आणि मला असं मग चौकडून अं, मुलगा फोन आल्याच्या नंतर मला मुलगा सांगायचा, काही कमेंट वाचून दाखायचा, म्हणजे याच्यावरती मला असं वाटलं की काहीतरी गाण्याचं सार्थक होतं आणि कुठंतरी काही कामं येतं आहे समाजामध्ये, त्याच्या यानं मला त्याचं भीती आपली निघून गेली.
जसं की आईनं सांगितलं की समाजामध्ये तुम्ही जे प्रोग्रामसाठी जात असतात, तर समाजाच्या ज्या प्रतिक्रिया आणि तुमचं जे सोशल मीडियावर तुम्ही पण आईला सगळ्या सर्व गोष्टी तुम्ही बघतात, तर ह्या गोष्टी तुम्ही कसं हँडल करता?
खूप छान प्रश्न आहे सर हा. अ, खरं तर तर आईनं जसं की सांगितलं, खरंच खूप बिझी दिवस असतो सर, खूपच काम असतं. पण मला असं वाटतं की हे जे गीतं देवाने जी नैसर्गिक देणगी आईला दिलेली आहे, तर मला असं वाटतं की अ, जर आपण हे बाहेर काढलं नसतं तर हे कधी ना कधी हे विसरून गेलं असतं सगळं. सरांचं सुद्धा हृदयापासून धन्यवाद, कारण सरांनी सुद्धा आईचा एकंदरीत हा संघर्षमय जीवन प्रवास एका या छोट्याशा व्हिडिओमध्ये माध्यमातून सर्वांसमोर आपल्या मांडताय. आणि खरंच सर, मला पण खूप दिवसापासून अशी इच्छा होती, अनेक फोन येत आहे की तुमच्या आईचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे वगैरे, परंतु अ, जो जीवन प्रवास आईचा तुम्ही ज्या प्रकारचे प्रश्न विचारले, अ, तुमचा सुद्धा मनापासून धन्यवाद. आणि तुम्हा सर्वांना पण मी सांगू इच्छितो की नक्कीच अ, सर्वांना जर आईचे हे गीत ऐक आवडत असेल, सरांनी जे प्रश्न विचारले ते जर तुम्हाला या चॅनलवरती आवडले असेल तर नक्कीच या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून या पुढचा भागसुद्धा आपल्याला या चॅनलवरती अपलोड करायला आवडेल.
अ, सर खूप धन्यवाद. अ, तुम्ही खूप अ, आईचा जो प्रवास आहे याच्याबद्दल अ, अ, सरांनी खूप चांगला उलगडा दिलेला आहे. सर्व आईचा जो जीवन प्रवास आहे, आईचा जो संघर्ष आहे आणि जे संघर्षामधनं जे आईचे गीताची रचना झालेली आहे ते त्याचा एकदम चांगल्या प्रकारे सरांनी उलगडा दिलेला आहे. तर आई आणि सर, तुमचे खूप खूप धन्यवाद.